नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आरक्षणाचा निर्णय घेतला, आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, मनोज जरांगे यांचा इशारा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण देण्यासाठी आणि सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीच्या मागणीबाबत पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलावलेली आहे. त्यापूर्वी जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर पुन्हा एकदा हल्लाबोल केला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विशेष अधिवेशनात स्वतंत्र मराठा आरक्षणाचा निर्णय झाला असून आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असे मनोज जरांगे म्हणाले आहे. यावेळी बोलताना मनोज जरांगे म्हणाले की पुन्हा पुन्हा जाणून बुजून सरकारने उपोषणाची आंदोलनाची वेळ आणली. सरकारला जे अपेक्षित होतं ते झाले नाही. सरकारने आणखी शहाणे झाले पाहिजे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विशेष अधिवेशनात स्वतंत्र मराठा आरक्षणाचा निर्णय झाला असून आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आज दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान अंतरवाली सराटी येथे बैठक होणार असल्याचं मनोज जरांगेपाटील म्हटलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास होता की विश्वासघात होऊ नये असे त्यांनी वागावे. शेवटी समाज महत्त्वाचा आहे. मुख्यमंत्र्यांची शपथ अपूर्ण आहे असे मान्य करावे. मला यात राजकारण करायचे नाही, सत्ताधाऱ्याकडूनही नाही आणि विरोधकाकडूनही नाही. मराठा समाजाच्या तरुणावर फुकट गुन्हे दाखल झालेले असून ते मागे घेण्यात यावे. सगळे सोयरेप्रमाणे आरक्षण दिले असते तर समाज खुश झाला असता, पण समाज नाराज आहे. कालच्या अधिवेशनात दोन्ही आरक्षण जर दिले असते तर 15 दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता, असे मनोज जरांगेपाटील यांनी विधान केलेले आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून मराठा आरक्षणावरती महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही विधान सुरू आहे त्यावरती आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.